नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण DMER भरती 2025 यामधील आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी जी परीक्षा होणार आहे, तर त्या परीक्षेकरता महत्त्वपूर्ण असणाऱ्या प्रश्नांचं संपूर्ण GK प्रश्नांचं स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. आज होणाऱ्या परीक्षेकरता अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ या ठिकाणी असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी आहे तिची स्थापना कोणी केली असा प्रश्न आहे. ऑप्शन्स बघा, A Jagannath Shankarseth, B Acharya Balshastri Jambhekar, C Lokmanya Tilak आणि डी आहे गोपाळ हरी देशमुख. तर विद्यार्थी मित्रो, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची जी स्थापना आहे तर ही कोणी केली होती? तर ही जगन्नाथ शंकरशेठ यांनी केली होती. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. बघा, श्री जगन्नाथ शंकरशेठ यांनी 1824 साली जी आहे या बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. याचा मुख्य उद्देश काय होता? तर भारतीयांना इंग्रजी शिक्षण जे आहे उपलब्ध करून देणे. ओके, जे भारतीय आहेत त्यांना इंग्रजी शिक्षण उपलब्ध करून देणे असा याचा या ठिकाणी मुख्य हेतू होता. या उद्देशाने जगन्नाथ शंकरशेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापनाही केली होती. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1832 मध्ये दर्पण हे पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? बघा, दर्पण हे आपले मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र होतं आणि हे कोणी सुरू केलं असा प्रश्न आहे. जगन्नाथ शंकरशेठ, आचार्य बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक की गोपाळ हरी देशमुख? विद्यार्थी मित्र, दर्पण हे जे वृत्तपत्र आहे हे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रो, दर्पण जे आहे कधी सुरू करण्यात आलं होतं? तर हे विद्यार्थी मित्रो 6 जानेवारी 1832 मध्ये सुरू करण्यात आलं होतं. किती? 6 जानेवारी 1832 मध्ये हे सुरू केलं होतं आणि हे आपलं मराठीतील पहिले वृत्तपत्र होतं. आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना जे आहे मराठी वृत्तपत्राचे, ओके, मराठीतील पहिले जे वृत्तपत्र आहे त्यांना मराठी वृत्तपत्राचे जनक असे देखील म्हणतात. ओके, बघा, आणि खूप महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी होता विद्यार्थी मित्र. चला, क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, संसदेने कोणत्या वर्षी 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती मंजूर केली? 1993, 1994, 1992 की 1990? बघा, आपल्या संसदेनं कोणत्या वर्षी जी आहे ही घटना दुरुस्ती मंजूर केली विद्यार्थी मित्रो? तर बघा, जी 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती आहे, ओके, ही जी घटना दुरुस्ती आहे विद्यार्थी मित्रो, तर ही 1992 साली मंजूर करण्यात आली होती. कधी? 1992 साली. तर 1992 पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, भारत सेवक संघाची स्थापना कोणी केली? बघा, जो भारत सेवक संघ आहे या भारत सेवक संघाची स्थापना कोणी केली असा प्रश्न आहे. पर्याय बघा, भाऊ महाजन, आचार्य विनोबा भावे, नामदार गोखले आणि गोपाळ हरी देशमुख. तर भारत सेवक संघ या ठिकाणी आपण समजूया. तर भारत सेवक संघाची स्थापना जी आहे ही नामदार गोखले यांनी केली. ओके, नामदार गोखले म्हणजेच कोण? तर गोपाळकृष्ण गोखले. ओके, नामदार गोखले म्हणजेच कोण? तर गोपाळकृष्ण गोखले, गोपाळकृष्ण गोखले. ओके, यांनाच नामदार गोखले असं देखील म्हणतात. तर यांनी या ठिकाणी भारत सेवक संघाची स्थापना केली. आता विद्यार्थी मित्रो, भारत सेवक संघाची स्थापना यांनी केली तर ही कधी केली हे देखील महत्त्वाचं आहे. ओके, तर 1905 मध्ये जी आहे भारत सेवक संघाची स्थापना ही करण्यात आलेली होती. बघा, याचा उद्देश काय होता? तर लोकसेवेसाठी तरुणांना घडविणे. ओके, भारत सेवक संघाची स्थापना केली, त्याचा उद्देश काय होता? तर लोकसेवेसाठी तरुणांना घडविणे असा भारत सेवक संघ स्थापनेमागचा उद्देश हा होता. ओके, स्थापना कोणी केली तर या ठिकाणी नामदार गोखले आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, यमुना पर्यटन ही कादंबरी कोणाची आहे? ओके, यमुना पर्यटन ही जी कादंबरी आहे ही कोणाची आहे? पंडित रमाबाई, ताराबाई शिंदे, महात्मा फुले आणि बाबा पद्मनजी. तर यमुना पर्यटन ही जी कादंबरी आहे विद्यार्थी मित्र ही आहे बाबा पद्मनजी यांची. ओके, कोणाची आहे? बाबा पद्मनजी. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. बघा, आता ही जी आहे ही मराठी भाषेतील म्हटलं तर ही आपली पहिली सामाजिक कादंबरी होती. ओके, ही काय होती? ही पहिली सामाजिक कादंबरी त्या ठिकाणी होती. आणि या कादंबरीच्या माध्यमातून ही कशावर आधारित होती? तर ही आधारित होती विद्यार्थी मित्रो स्त्री पुरुष समानता. ओके, ही कशावरती आधारित होते? तर स्त्री पुरुष समानतेवर आधारित ही होती. ओके, चला, होप विद्यार्थी मित्रो सर्वांना या ठिकाणी प्रश्न समजत असतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत राहील. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता तुम्ही सर्वांनी आपलं TELEGRAM CHANNEL join करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला, यानंतर पुढचा प्रश्न बघा, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? बघा, बालहत्या प्रतिबंधक गृह याची स्थापना कोणी केली असा प्रश्न आहे. पर्याय बघा, A Savitribai Phule, B Mahatma Phule, C Vishnushastri Chiplunkar आणि डी आहे गोपाळ हरी देशमुख. तर बालहत्या प्रतिबंधक जे गृह आहे याची स्थापना ही कोणी केली होती? तर महात्मा फुले यांनी केली होती. पर्याय क्रमांक बी महात्मा फुले हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा 1863 मध्ये या ठिकाणी ओके महात्मा फुलेजी यांनी काय आहे 1863 मध्ये या ठिकाणी जे आहे विधवा स्त्रिया आणि अनाथ मुलांचे संगोपन करण्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना ही केली होती. ओके, कधी केली होती? 1863 साली. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? होप सर्वांना हा व्हिडिओ आवडत असेल. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्न आवडत असतील, प्रश्नांची जी स्पष्टीकरण पद्धत आहे ती जर आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? बघा, काझीरंगा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कोठे आहे? बिहार, आसाम, महाराष्ट्र की पश्चिम बंगाल? तर काझीरंगा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे आसाम राज्यात आहे. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो, काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे प्रसिद्ध आहे एकशिंगी गेंडा. ओके, जो एकशिंगी गेंडा असतो तर या एकशिंगी गेंड्याकरता हे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान जे आहे हे प्रसिद्ध आहे. ओके, चला मित्रांनो, एक वेळ सर्वांनी काय करायचं आहे तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न परीक्षेला वारंवार रिपीट होत असतो. लंडन हे शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? बघा, लंडन हे जे शहर आहे हे कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? थेम्स, डॅन्यूब, हडसन आणि ॲमेझॉन. तर लंडन हे जे शहर आहे विद्यार्थी मित्रो हे थेम्स नदीकाठी वसलेलं आहे. पर्याय क्रमांक ए थेम्स आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो, हडसन नदी जी आहे, हडसन नदीकाठी कोणते शहर वसलेलं आहे? तर न्यूयॉर्क. ओके, न्यूयॉर्क हे हडसन नदीकाठी वसलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, इतर काही शहरं देखील आहेत, जसं की आपण म्हटलं तर पॅरिस. ओके, पॅरिस हे जे शहर आहे हे सीन नदीकाठी वसलेलं आहे. पॅरिस कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर हे सीन नदीकाठी वसलेलं आहे. त्यानंतर इजिप्त, इजिप्त सर्वांना माहिती आहे हे कुठे असणार आहे? तर नाईल नदीकाठी. ओके, नाईल. आपल्याला प्रश्न होता लंडन शहर विचारलं होते, थेम्स नदीकाठी वसलेलं आहे.
आणि रोम शहर विद्यार्थी मित्र, रोम, ओके, रोम जे शहर आहे टायबर नदीकाठी वसलेलं आहे. ओके, रोम शहर जे आहे टायबर नदीकाठी वसलेलं आहे. ओके, चला सर्वांनी हा प्रश्न विद्यार्थी मित्र या ठिकाणी IMP म्हणून कन्सिडर करतोय. हा आपल्या वहीमध्ये व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून ठेवायचा आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे या ठिकाणी आपण वळूया. नेक्स्ट क्वेश्चन बघा, RBI म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही कधी झाली असा प्रश्न आहे. ओके, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? 15 ऑगस्ट 2017, 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1950 की 1 एप्रिल 1935. तर विद्यार्थी मित्रो, RBIची स्थापना जी आहे ही 1 एप्रिल 1935ची आहे. ओके, कधीची आहे? 1 एप्रिल 1935 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा आता स्थापना झाली 1 एप्रिल 1935ला, मात्र कायदा होता 1934चा. ओके, कायदा कधीचा होता? तर 1934चा होता आणि या 1934च्या कायद्यानुसारच RBIची स्थापना ही 1935मध्ये झाली. ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस पहिले गव्हर्नर होते ओसबार्न अर्केल स्मिथ. ओके, मग आता या ठिकाणी सध्याचे आपल्याला जे RBI governor आहेत हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, कोण आहेत तर सध्याचे? तर सध्याचे RBI governor आहेत विद्यार्थी मित्र या ठिकाणी संजय मल्होत्रा. ओके, कोण आहेत? संजय मल्होत्रा हे सध्याचे आपले RBI governor आहेत. संजय मल्होत्रा सध्याचे RBI governor आहेत. ओके, चला आणि RBIचं मुख्यालय म्हटलं लक्षात असू द्या, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. कुठे आहे? मुंबई या ठिकाणी RBIचं मुख्यालय आहे. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर या प्रश्नांची PDF हवी असेल तर आपला TELEGRAM CHANNEL join करायचा आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारत व चीन यांच्या दरम्यान असणाऱ्या सीमारेषेला कोणती लाईन म्हणतात? ओके, भारत आणि चीन यांच्या दरम्यान असणारी जी सीमारेषा आहे ही कोणत्या नावाने ओळखतात? ड्युरंड रेषा, मॅकमोहन रेषा, रॅडक्लिफ लाईन की माउंट बॅटन लाईन? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी भारत आणि चीन यांच्या दरम्यान जी सीमारेषा आहे हिला मॅकमोहन लाईन म्हणतात. काय म्हणतात? मॅकमोहन लाईन. पर्याय क्रमांक 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, भारत चीन म्हटलं की मॅकमोहन लाईन. ड्युरंड रेषा ही भारत अफगाणिस्तान. ओके, भारत अफगाणिस्तान जी आहे त्या दरम्यान आहे. Radcliffe Bharat Pakistan. Okay, clear आहे सर्वांना? चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? सत्येंद्रनाथ, रामकृष्ण, नरेंद्रनाथ दत्त, शंकर स्वामी. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन सी नरेंद्रनाथ दत्त हे स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव होतं. स्वामी विवेकानंदजी यांचा जन्म हा कधी? तर 1863 मध्ये झाला होता. ओके, 1863. क्लिअर आहे सर्वांना? चला, यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पुढचा प्रश्न बघा, 1885 मधील सन 1885 मधील राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी, व्योमेशचंद्र बॅनर्जी, बदरुद्दीन तय्यबजी की फिरोजशाह मेहता? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 व्योमेशचंद्र बॅनर्जी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, बघा, 1885 मध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन झालं होतं, तर त्यावेळी ज्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. आणि हे अधिवेशन कुठे झालं होतं पहिलं अधिवेशन? तर हे झालं होतं मुंबई या ठिकाणी. ओके, कुठे झालं होतं? मुंबई या ठिकाणी हे पहिलं अधिवेशन झालेलं होतं. ओके, बघा, यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढील प्रश्न घेण्यापूर्वी तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर या प्रश्नांची तुम्हाला PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं TELEGRAM CHANNEL तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याच्यावरती तुम्हाला सर्व PDFs available असतील. पुढचा प्रश्न बघा, शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. बघा, शेतकऱ्यांना मिळणारं कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. बोनस, अनुदान, तगाई, तारण. तर विद्यार्थी मित्रो, याला काय म्हणतात? तगाई म्हणतात. शेतकऱ्यांना मिळणारे जे कर्ज असतं त्याला तगाई असं म्हणतात. बघा, शेतकऱ्यांना बियाणे, ओके, शेतकरी जे असतो शेतकऱ्यांना बी लागतं, बियाणे लागतं, तर बी बियाण्याच्या खरेदीसाठी, ओके, या काय असते त्यासाठी हे स्वस्त खरेदी करता यावे, हे स्वस्तामध्ये खरेदी करण्यासाठी त्यांना जे असतं इत्यादीसाठी बी बियाणे खत इत्यादीसाठी जे आहे या ठिकाणी ही मिळणार जे कर्ज आहे त्यांना कर्ज दिलं जाते आणि त्यांना काय म्हणतात? तगाई म्हणतात. त्याला काय म्हणतात? तगाई. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अनेक वचन निवडायचं आहे. उंदीर या शब्दाचं अनेक वचन, उंदीर शब्दाचं अनेक वचन काय होणार? उंदीर शब्दाचं अनेक वचन होणार उंदरे. ओके, काय होणार? उंदीर चं अनेक वचन उंदीरच होते. ओके, खूप सारे उंदीर आहेत तिथं, आपण उंदरे आहेत म्हणतो का नाही, खूप सारे उंदीर आहेत म्हणतात तिथं. ओके, बघा या ठिकाणी उंदीरचं जे अनेक वचन आहे विद्यार्थी मित्रो, तर हे काय होणार? तर उंदीरचं अनेक वचन हे उंदीरच होणार. ओके, चला, उंदीरचं अनेक वचन हे उंदीरच होणार, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए उंदीर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? बघा, कायमधारा जी पद्धत आहे ही कोणी सुरू केली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, Lord Dalhousie, Lord Ripon, Lord Cornwallis, Lord Curzon. तर विद्यार्थी मित्रो, कायमधारा जी पद्धत आहे ही लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली होती. ओके, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली होती कायमधारा पद्धती. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला बघा विद्यार्थी मित्रो, जमीन महसुलीच्या या ठिकाणी ज्या आहेत त्या तीन पद्धती होत्या. ओके, जमीन महसुलीच्या तीन पद्धती होत्या. एक होती रयतवारी, दुसरी होती महालवारी आणि तिसरी होती कायमधारा. ओके, रयतवारी, महालवारी आणि कायमधारा या तीन ज्या होत्या या जमीन महसुलीच्या पद्धती होत्या विद्यार्थी मित्र ब्रिटिश काळामध्ये. क्लिअर आहे सर्वांना? बघा, खूप सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं TELEGRAM CHANNEL तुम्ही जे आहे ते जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.